रामायण म्हणजे नेमकं काय आहे? रामायणामध्ये एक छोटीशी कथा आहे, जी ऐकून तुमच्या डोळ्यात अश्रू तरळल्याशिवाय राहणार नाही. एका रात्री माता कौशल्या देवींना झोपेत असताना महालाच्या छतावर कोणाच्या तरी चालण्याचा आवाज आला. त्यामुळे त्यांची झोप मोड झाली आणि त्यांनी विचारलं की कोण आहे तिकडं? कळलं की ती श्रुतिकीर्ती आहे, शत्रुघ्नची पत्नी आणि सर्वात लहान सून. माता कौशल्या देवींनी तिला खाली बोलावलं. श्रुतिकीर्ती खाली आली, चरणस्पर्श करून शांत उभी राहिली. कौशल्या माताने विचारलं, श्रुती, एवढ्या रात्री छतावर एकटीच का होतीस बाळा? झोप लागली नाही का? शत्रुघ्न कुठे आहे? हे ऐकून श्रुतिकीर्तीच्या डोळ्यातून अश्रू उभे राहिले. ती कौशल्या मातेच्या छातीला बिलगली आणि त्यांच्या मांडीवर डोकं ठेवलं. थरथरत म्हणाली, आई, त्यांना पाहून तर तेरा वर्ष झाली आहेत. हे ऐकून कौशल्या मातेचं हृदय धडधडू लागलं. ताबडतोब सेवकांना हाक मारली. ते धावत आले. मध्यरात्रीच पालखी तयार करण्यात आली. आज शत्रुघ्नांची शोध मोहीम सुरू होणार होती आणि आई देखील सोबत गेली. तुम्हाला माहीत आहे का शत्रुघ्नजी कुठे सापडले? अयोध्येच्या त्या दरवाजाजवळ, जिथे भरत नंदीग्रामात तपस्या करत राहतात. त्याच दरवाजाच्या आत एका दगडाच्या शिलेवर बाहूंनी उशी करून ते झोपलेले होते. माता कौशल्या त्यांच्याजवळ बसली. त्यांच्या केसातून हात फिरवला तेव्हा शत्रुघ्नांनी डोळे उघडले. समोर माता कौशल्या पाहून ते ताबडतोब उठून उभे राहिले आणि आईच्या चरणामध्ये नतमस्तक होऊन म्हणाले, आई, तुम्ही कशाला हा त्रास घेतलात? मला बोलावून घेतलं असतं. माता कौशल्या शांतपणे म्हणाली, शत्रुघ्न, तू इथे का आहेस? तेव्हा शत्रुघ्नाच्या डोळ्यातून अश्रू ओघळले आणि ते म्हणाले, आई, भाऊ राम पित्याच्या आज्ञेने वनात गेले. भाऊ लक्ष्मण त्यांच्यासोबत गेले. भाऊ भरत नंदीग्रामात आहेत. मग हा महाल, हे राजश्री वस्त्र, हा थाटबाट फक्त माझ्यासाठीच विधात्यानं निर्माण केलं आहे का? माता कौशल्या देवी निशब्द राहिल्या. पहा, रामायण ही केवळ एक कथा नाही, ती भोगाची नव्हे तर त्यागाची कथा आहे. इथे त्यागाची जणू स्पर्धा सुरू आहे आणि सगळेच त्यात पहिल्या क्रमांकावर आहेत. कोणीही मागे राहू इच्छित नाही. चारही भावांचा एकमेकाप्रती असलेला प्रेम आणि त्याग अद्भुत, नवीन आणि अलौकिक आहे. रामायण हे जीवन जगण्याचं सर्वोत्कृष्ट शिक्षण देतं. प्रभू श्रीरामांना चौदा वर्षाचा वनवास झाला तेव्हा त्यांच्या पत्नी सीतामाईंनीही आनंदाने वनवास स्वीकारला. पण लहानापासूनच मोठ्या भावाच्या सेवेत असलेले लक्ष्मणजी प्रभू श्रीरामापासून कसे दूर होऊ रा राहू शकले असते? त्यांनी आपल्या आई सुमित्राची परवानगी घेतली होती वनवासासाठी. पण जेव्हा ते आपली पत्नी उर्मिलाच्या कक्षाकडे जात होते तेव्हा विचार करत होते, आईने तर आज्ञा दिली, पण उर्मिलाला कसं समजावू, तिला काय सांगणार? याच विचारात मग्न असताना लक्ष्मणजी जेव्हा कक्षात पोहोचले तेव्हा पाहिलं की उर्मिला आरतीची थाळ घेऊन उभी होती आणि म्हणाली, तुम्ही माझी काळजी करू नका आणि प्रभू श्रीरामाच्या सेवेसाठी वनात जा. मी तुम्हाला अडवणार नाही. माझ्यामुळे तुमच्या सेवेत कोणतीही अडचण येऊ देऊ नका. म्हणून मी सोबत येण्याचा आग्रहही करणार नाही. लक्ष्मणला बोलण्यास संकोच वाटत होता, पण त्याच्या काही बोलण्याआधीच उर्मिलाने त्याच्या संकोचातून बाहेर काढलं. खरोखर यालाच पत्नीचं खरं कर्तव्य म्हणतात. पती संकोचात असतानाच पत्नीने त्याच्या मनातील गोष्ट ओळखून त्याला त्या संकोचातून मुक्त करावं. लक्ष्मणजी निघून गेले, पण उर्मिलाने चौदा वर्ष एक तपस्विनीप्रमाणे कठोर तपस्या केली. वनात प्रभू श्रीराम आणि माता सीतेच्या सेवेत लक्ष्मणजी कधी झोपले नाहीत, परंतु उर्मिलानेही आपल्या महालाची दार कधी बंद केली नाहीत आणि संपूर्ण रात्र जागून दीपाच्या ज्योतीला विझू दिलं नाही. मेघनाथजी युद्ध करत असताना जेव्हा लक्ष्मणला शक्ती लागते आणि हनुमानजी त्याच्या उपचारासाठी संजीवनी पर्वत घेऊन परत येत असतात, तेव्हा अयोध्येच्या वरून जात असताना भरत त्यांना राक्षस समजून त्यांच्या दिशेने बाण सोडतात आणि हनुमानजी खाली पडतात. त्या हनुमानजी भरतला सगळं वृत्तांत सांगतात की सीतामाईचं रावणाने अपहरण केलं आहे. युद्धात लक्ष्मण मूर्छित झाले आहेत. हे ऐकून कौशल्या माता म्हणतात, रामाला सांगा, लक्ष्मणाशिवाय अयोध्येत पाय ठेवू नकोस. मग राम वनातच राहिले. लक्ष्मणजी आई सुमित्रा म्हणाल्या, रामाला सांग, काही हरकत नाही, अजून शत्रुघ्न माझ्याजवळ आहे, मी त्याला तिथं पाठवेन. माझे दोन्ही पुत्र रामाच्या सेवेसाठीच जन्मले आहेत. मातांच्या प्रेमाचं हे दर्शन पाहून हनुमानजीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. पण जेव्हा त्यांनी उर्मिलाकडे पाहिलं तेव्हा विचारात पडले की या इतक्या शांत आणि प्रसन्न का आहेत? त्यांना आपल्या पतीच्या प्राणांची चिंता नाही का? हनुमानजी विचारतात, देवी, तुमच्या प्रसन्नतेचं कारण काय आहे? तुमचे पती प्राणसंकटात आहे. सूर्योदय होता सूर्यकुळाचा दीपक विझेल. उर्मिलाचं उत्तर ऐकून कोणताही प्राणी त्याची वंदना न करता राहू शकत नाही. उर्मिला म्हणाली, माझा दीपक संकटात नाही, तो विझूच शकत नाही. आणि राहिली सूर्योदयाची गोष्ट, तर तुम्ही काही दिवस अयोध्येत विश्रांती घ्या, कारण तुम्ही तिथं पोचल्याशिवाय सूर्योदय होऊ शकत नाही. तुम्ही म्हणालात प्रभू श्रीरामांनी माझ्या पतीला आपल्या मांडीवर घेतले आहे. जो माणूस योगेश्वर प्रभू श्रीरामाच्या मांडीवर झोपलेला आहे त्याला काळ देखील स्पर्श करू शकत नाही. हे दोघंही केवळ लीला करत आहेत. माझे पती जेव्हापासून वनात गेले तेव्हापासून झोपलेलेच नाही. त्यांनी न झोपण्याचा प्रण घेतलेला आहे, म्हणूनच ते थोडा वेळ विश्रांती घेत आहेत. आणि जेव्हा देवाच्या मांडीवर झोपायला मिळाले तर थोडी अधिक विश्रांती मिळाली. ते आता लगेच उठतील आणि शक्ती माझ्या पतीला लागू शकतच नाही. शक्ती तर प्रभू श्री श्रीरामांनाच लागली आहे, कारण माझ्या पतीचा प्रत्येक श्वासात राम आहेत, त्यांच्या हृदयात राम, त्यांच्या प्रत्येक रोम रोमात राम आहे, त्यांच्या रक्ताचा प्रत्येक थेंबात राम आहे. आणि जेव्हा त्यांच्या शरीरात आणि आत्म्यात फक्त रामच आहे तेव्हा ती शक्ती रामांनाच लागली असणार. वेदना देखील रामांनाच होत असणार. म्हणूनच हनुमानजी, तुम्ही निर्धास्त राहा. सूर्य उदय होणार नाही. रामराज्याची पायाभरणी राजा जनकाच्या कन्यांनीच केली होती. कधी सीता तर कधी उर्मिला. भगवान श्रीरामांनी तर फक्त रामराज्याचा कलश स्थापित केला. पण खऱ्या अर्थाने रामराज्य या सर्वांच्या प्रेम, त्याग, समर्पण आणि बलिदानानेच आले. ज्या मनुष्यामध्ये प्रेम, त्याग आणि समर्पणाची भावना आहे, त्याच मनुष्यात राम वास करतात. कधी वेळ मिळाला तर आपल्या वेद, पुराण, गीता आणि रामायण वाचण्याचा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा. जीवनाकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहण्याची आणि ते जगण्याची कला शिकाल. लक्ष्मणासारखा भाऊ असावा, कौशल्या माईसारखी माता असावी, स्वामी तुम्हासारखे रघुराई असावा, नगरी असावी अयोध्येसारखी, घराणं असावं रघुकुलसारखं, चरण असावेत राघवांचे, जिथे माझं ठिकाण असावं, त्याग असावा भरतासारखा आणि स्त्री असावी सीतेसारखी, लवकुशासारखी संतती असावी, श्रद्धा असावी श्रवणासारखी, भक्ती असावी शबरीसारखी, हनुमंतासारखी निष्ठा, समर्पण आणि शक्ती असावी. हे रामायण आहे, श्रीरामाची पुण्यकथा. जय जय श्रीराम, जय श्रीराम. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला माझी आजची कथा? कथा आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये जय श्रीराम, जय हनुमान नक्की लिहा. धन्यवाद.